साईनगरीत येणाऱ्या साई भक्तांना व परिसरातील नागरिकांना येथे आल्यानंतर थंड पाणी मिळावे या सेवाभावी हेतून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळ्यात साई सिद्धी रिक्षा संघटना 500 रूम स्टँड तसेच साई सिद्धी जीप चालक मालक संघटनेच्या वतीनं पाणपोई सुरू करण्यात आली आहे. शिर्डी नगर पंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, छोटे बापू दत्तात्रय कोते, सचिन चौगुले आदींच्या शुभ हस्ते या पाणपोईचं उद्घाटन करण्यात आलंय. याप्रसंगी साई सिद्धी रिक्षा संघटनेचे अध्यक्ष संजय बनकर, उपाध्यक्ष गणेश सावंत, रवींद्र पवार, मार्गदर्शक मच्छिंद्र कोते, सुभाष शिंदे, भागवत काळे, श्रावण कदम, अजय राऊत, किरण लहानगे, संजय चव्हाण, दशरथ बनकर, दीपक कोते, बाबा शिंदे, बाबा जाधव, सतीश मेचे, योगेश मेचे, शिवाजी मोईन तसेच साई सिद्धी जीप चालक मालक संघटनेचे भास्कर बनकर, संतोष देवकर, आशिष बनकर, आकाश देवकर आदींसह संघटनेचे सदस्य उपस्थित होते. साई सिद्धी रिक्षा संघटना ही नेहमी साई भक्तांच्या सेवेत आपला खारीचा वाटा उचलत असून शहरातील विविध सामाजिक कार्यात येथील चालक मालक हे उत्कृष्ट योगदान देऊन साई भक्तांची सेवा करत असल्याचे यावेळी दत्तात्रय कोते यांनी सांगितलं.
आज श्री साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये नवीन भक्तिनिवास 500 रूम सातत्याने 20 वर्षापासून या साईसिद्धी रिक्षा संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कामाचा एक उपक्रम म्हणून आणि साईसिद्धी जीप चालक मालकच्या माध्यमातून या परिसरामध्ये 500 रूम असेल, साई आश्रम 1000 रूम असेल, सातत्याने डेलीचे 15-20 हजार साईभक्त व येणारा जाणार नगर मनमाड हायवेचे नागरिक असतील, यांच्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक तहान भागवण्याचं काम म्हणून एक छोटीशी सेवा म्हणून या रिक्षा साईसिद्धी रिक्षा चालक मालकच्या वतीने त्या तहान लागल्यानंतर कशी तहान भागवायची एक सेवा म्हणून थंडगार पाण्याची सोय आज या साईसिद्धी रिक्षा संघटनेच्या माध्यमातून आज त्याचं उद्घाटन शिर्डी शहराचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते या संघटनेचे संस्थापक यांच्या मार्गदर्शनाखाली आज त्या पानपोईचं उद्घाटन बापूंच्या प्रमुख उपस्थितीत माझ्या हस्ते आज करण्यात आलं. मी या संघटनेचा एक छोटा कार्यकर्ता साधारणतः 20-25 वर्षापासून आहे. त्या प्रत्येक गोष्ट यांची कौतुक करावं तेवढं कमी आहे. साई भक्तांसाठी प्रत्येक गोष्ट पाठीमागं सांगितलं ना, आजही सांगतो का पाकिट जरी मारलं गेलं साई भक्ताचं, धंदा हा एक म्हणजे एक रोजीरोटी म्हणून करतात, पण एक आपलं साईबाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा संदेश म्हणून <clears throat> एक प्रत्येक जणाची फुल फुलाची पाकळी म्हणून सगळ्यांची गोळा करून त्या साईभक्ताची घरी जाण्याचं तिकीट असन किंवा त्याची जी जाण्याची व्यवस्था असन, या रिक्षा संघटनेच्या माध्यमातून शिर्डी शहरामध्ये ही प्रथमतः ही साईसिद्धी रिक्षा संघटना 500 रूम, विशेष म्हणजे परमिट रिक्षा संघटना आहे. शिर्डी शहरातली 20 वर्षापासून प्रत्येक गोष्टी सामाजिक पानपोई असो, सामुदायिक विवाहाच्या कामामध्ये यांचा सिंहाचा वाटा असतो, चौरंग असू, त्याचं होम हवन असू, कधी याचा उल्लेख होत नाही. मी मागच्या वेळेसही बोललो का सगळं जे सामुदायिक विवाहाचं जे मोठं काम आहे ते पूर्णपणे मिरवणुकीत नाचणारे लोक वेगळे असतात, स्टेजवरचे वेगळे असतात, पण खरं काम हे रिक्षा संघटनेचे सर्व मित्र परिवार, चालक मालक, त्यांना कार्यकर्ते म्हणता येणार नाही. सगळा जसा इथून उगम झाला या 500 पासून, तर प्रत्येक गोष्टीमध्ये या रिक्षा चालक मालकचा सहभाग आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साईसिद्धी रिक्षा संघटना, साईसिद्धी मित्र मंडळ व साईसिद्धी जीप चालक मालक संघटना यांच्यातर्फे पानपोई सुरू करण्यात आलेली आहे. आपण दरवर्षी एकदम स्वच्छ जारचं पाणी भाविकांना पुरवित असतो आणि इथून पुढे नेहमीप्रमाणे आपण पानपोई चालू ठेवणार. धन्यवाद. ओम साईराम.
सिद्धी रिक्षा संघटना 500 रोम याच्या वतीने आज पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या हस्ते व पिंटू भाऊ. आज उन्हाळा कडक आहे, पाण्याची ते टंचाई, याकरता साई भक्तांसाठी थंडगार पाणी आपल्या साई सिद्धी रिक्षा संघटनेने पुरवणार आहे. दरवर्षीप्रमाणे चालू आहे, यावर्षी पण तेच चालणार आहे. चालक मालक जीप संघटना आणि रिक्षा संघटना आपल्या अध्यक्ष शंकर यांच्या संकल्पनेतून हे सुचवण्यात आले. तसेच आपले उपाध्यक्ष गणेश सावंत, रविभाऊ पवार आणि त्यांचे सदस्य बॉडी यांनी जे कार्य केले ते चांगले आहे.
नमस्कार, हम लोग विशाखापट्टनम से आए थे. साई शिरडी संगम बहुत अच्छे काम किया. इधर पानी भी मिनरल वाटर भी जैसे लगते हैं. शुक्रिया सभी लोग सर से, आंध्रा टीम से सबसे. Sairam, Sairam, Sairam. All the best to all of you.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.